भारतीय महिलांनी पहिला वर्ल्ड कप जिंकून खऱ्या अर्थाने एक इतिहास रचला. हरमप्रीत कौर हिच्या कप्तानीखाली भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या फायनल मॅचमध्ये दणदणीत मात्र 52 रनांनी मात्र विजय मिळवला. एक छोटीशी हायलाईट बघूया. भारतीय महिलांनी पहिल्यांदा फलंदाजीचा निर्णय घेतला. स्मृती मानधना, शैफाली वर्मा सलामीच्या फलंदाज मैदानामध्ये उतरल्या आणि विस्फोटक फलंदाजी केली. अक्षरशः दक्षिण आफ्रिकेचे गोलंदाज धुवून काढले असं म्हणावं लागेल. स्मृती मानधनाने 58 बॉलमध्ये 45 रन केले, 8 चौके मारले, परंतु चोई ट्रायनच्या गोलंदाजीवरती सिनालो जॅप्ताकडं कॅच गेला आणि इथंच मात्र स्मृती मानधना हिची विस्फोटक फलंदाजी संपुष्टात आली. नंतर जॅमिया रॉड्रिजेस ही मैदानामध्ये उतरली, परंतु मागच्या मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध शतक करणारी ही अवघ्या 24 रनावरती आवंगा खाका हिच्या गोलंदाजीवरती मात्र लोराकडं कॅच गेला. इथंच खेळी संपुष्टात आली. नंतर कप्तान मैदानामध्ये उतरले, परंतु नॉन्कुलेको म्लाबा हिच्या गोलंदाजीवरती अवघ्या 20 रनावरती असताना बोल्ड झाली. परंतु शैफाली वर्मा ही मात्र मैदानामध्ये चौफेर मात्र फलंदाजी करीत होती. 2 छक्के, 7 चौके मारले, परंतु आयबोंगा खाका हिच्या गोलंदाजीवरती सुनील इस्कडं कॅच गेला आणि इथंच मात्र शतक होता होता मात्र शैफाली वर्माचं राहिलं. अवघ्या 87 रनावरती असताना मात्र ती तंबूत परतली. नंतर दीप्ती शर्मा, अमनजोत कौर ही मैदानामध्ये उतरली. मग दीप्ती शर्माने 1 छक्का, 3 चौके मारले, परंतु 58 रनावरती असताना चोले ट्रायन सिनालो जाफ्ता यांनी मात्र तिला रनआउट केलं आणि 58 रनावरती असता एक विस्फोटक फलंदाजी मात्र तिथं संपुष्टात आली. नंतर अमनजोत कौर देखील 12 रन, रिचा घोषने 34 रन करून काहीसे संघ मात्र 298 रनापर्यंत मजल मारत 7 विकेट गेले त्या 50 ओव्हरीपर्यंत.
299 रनाचं लक्ष्य घेऊन उतरलेला दक्षिण आफ्रिका संघ मात्र त्यांनी देखील विस्फोटक फलंदाजी केली. लॉरा वॉलवार्डट ही कप्तान मात्र शतक केलं आणि 101 रनावरती मात्र एक छक्का, 11 चौके मारले. पण दीप्ती शर्माने त्याला अमनजोत कौर कॅच देण्यास भाग पाडलं आणि एक खेळी मात्र संपुष्टात आली. ताजमीन ब्रेस्ट 23 रनावरती रनआउट केला अमनजोत कौरने. नंतर मात्र काहीसा एकही मात्र फलंदाज त्यांचा चांगला खेळू शकला नाही. अंकी बोच हिला श्री चरणीने LBW केलं. सुनीलस 25 रनावरती असताना सैफाली वर्माने मात्र त्याला स्वतःच मात्र कॅच घेतला स्वतःच्या गोलंदाजीवरती. मार्जानी कॅप ही 4 रनावरती सैफाली वर्मानेच मात्र तिला रिचा घोषकडे कॅच देण्यास भाग पाडलं. शिनाला जाप्ता दीप्ती शर्माने मात्र राधा यादवकडे कॅच देण्यास भाग पाडलं. आंड्रे डार्कस्केन ही 35 रनावरती मात्र काहीशी स्थिरावली असता 2 छक्के 1 चौका मारला. दीप्ती शर्माने तिचा बोल्ड केला. नंतर चोले ट्रायन हिला देखील दीप्ती शर्माचे LBW केलं अवघ्या 9 रनावरती. नंदिनी डिक्लार्क 18 रनावरती असताना दीप्ती शर्माने हरप्रीत कौरकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर आयबोंगा खाका रनआउट झाली आणि मालबा मात्र not out राहिले. अवघ्या 246 रनावर पर्यंत मात्र दक्षिण आफ्रिका संघाने मजल मारली. यामध्ये दीप्ती शर्माने सर्वाधिक 5 विकेट घेऊन मात्र मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार मिळवला. तर सैफाली वर्मा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळवून मात्र फायनलमध्ये सर्वाधिक महत्त्वपूर्ण भूमिका सैफाली वर्मा. तर संपूर्ण सिरीजमध्ये दीप्ती शर्मा मात्र चमकली आणि मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार मात्र त्याला मिळाला. अखेर मात्र भारतीय महिलांनी वन डे क्रिकेटचा ICC world cup मात्र पटकावला आणि इतिहासामध्ये मात्र अजरामर झाल्या.